या बातमीचे प्रायोजक आहेत विनर्स ड्रिंकिंग वॉटर. साथी. आधुनिक युगात माणसांची जीवनशैली बदललेली आहे. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्याची समस्या निर्माण झालेली आहे. या समस्येवर हमखास उपाय म्हणजे योगासन होय. म्हणून सुदृढ आरोग्यासाठी सर्वांनी योगासन आणि प्राणायाम करावे असा संदेश काटोल पंचायत समितीचे सभापती संजय डांगोरे यांनी दिला. पंचायत समिती काटोलतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम अमृत सरोवर, चारगाव येथे संपन्न झाला. यावेळी मनरेगा आयुक्त अजय गुल्हाने, सभापती संजय डांगोरे, सहाय्यक आयुक्त सुबोध माहोले, उप कार्यकारी अधिकारी कपिलेश्वर कलोडे, गटविकास अधिकारी रामदास गुंजरकर, प्राचार्य वैशाली टालाटुले, सरपंच बागडे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मनरेगा आयुक्त अजय गुल्हाने म्हणाले, प्रदूषणात झालेली वाढ, खानपानात झालेला बदल आणि बदललेली जीवनशैली यामुळे मानसिक प्रदूषणात वाढ झालेली आहे. ते थांबवण्यासाठी सर्वांनी नियमित योगासन आणि प्राणायाम करावे. यावेळी योग शिक्षक तथा कृषी अधिकारी चंद्रकांत चौधरी, योग शिक्षक महेंद्र साव यांनी उपस्थितांकडून योगासन, प्राणायाम आणि सूर्यनमस्काराचा सराव करून घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटविकास अधिकारी रामदास गुंजरकर, संचालन शिक्षक राजेंद्र टेकाडे तर आभार प्रदर्शन विस्तार अधिकारी सुनेश निहार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संघपाल बागडे, भूषण पुंड, सर्व केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, कर्मचारी आणि चारगाव येथील ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले.